आमच्या धनगर बांधवाला स्वतंत्र 3.5% रिझर्वेशन दिलेले. आमच्या बंजारा बांधवाला 2.5% रिझर्वेशन दिलेले आहे स्वतंत्र. काय स्वतंत्र? आमच्या वंजारी बांधवांना 2% रिझर्वेशन स्वतंत्र दिले. आमचं म्हणणं आहे, आम्ही आरक्षणात मिळाल्यामुळं तुमच्या आरक्षणात येणार आहोत का? येणार आहोत का तुमच्या आरक्षणात? तुमच्या आरक्षणात आम्ही येणार नाही. आम्ही कुठं जाणार आहोत? जे 19% जे आरक्षण आहे, आहे का नाही? 19% आरक्षणात आम्ही जाणार आहोत. भुजबळानं या आमच्या नेत्याचे डोसके भडकविले आणि यायला काय सांगितलं की आपल्यावर अन्याय व्हायला. आमचं म्हणणं उलट तुम्ही आमच्या बाजूने उभा टाका. आमच्या बाजूने जर उभा टाकलं तर आम्ही गोरगरिबाला न्याय द्यायचं काम करू. मला भुजबळ साहेबाला हे विचारायचं आहे, अहो तुमच्या माळी समाजाचे महाराष्ट्रात 4-5 तरी आमदार असतील, गरीब सुताराचं एक तरी आमदार आहे का? यांना उत्तर. न्हाव्याचं आहे का आमदार? हाय हिसड्याचं आहे आमदार? कोलाट्याचं, लवाऱ्याचं? आम्हाला जे सांगायला का नाही तुम्ही आमच्यात आल्यावर अन्याय होईल म्हणून, खऱ्या अर्थानं भुजबळ साहेब तुमच्या मोठ्या जातीनं ओबीसीतल्या गरीब जातीवर अन्याय केलेला आहे. आम्ही आल्यानंतर आबाकड करू आणि या देशातल्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत आरक्षण जायची सोय आम्ही मराठा म्हणून करू, ती आमची जबाबदारी आहे. आम्ही अजूनही सांगतोय, 1000 वर्षाखाली या गावात एक जरी गरीबाचं घर असेल.